हॅलो, नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज बरोबर संध्याकाळी 7 वाजता आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. आज तुमच्याशी मला एक recipi शेअर करायची आहे, म्हणून संध्याकाळी उशिरा मी हा व्हिडिओ सुरू केला आहे. तर आता दीदी पण आलेली आहे आणि दीदीची फरमाईश आहे दाल बाटी, तिला खायची आहे दाल बाटी. तर चला म्हटलं आता ती recipi तुमच्याशी पण थोडीफार शेअर करूया. तर आता इथे मी माझ्या पद्धतीने दाल बाटी बनवण्याची recipi शेअर करत आहे, मी माझ्या पद्धतीने बनवत आहे. तर आता पहा, मी इथे दालबाटीसाठी गहू दळून घेतलेत. आपल्या छोट्या गिरणीवरती घरघंटीवरती हे गहू दळून घेतलेत आणि थोडेसे जाडसर असे दळून घेतलेले आहेत. आपल्याला जास्त बारीक पीठ हे करायचं नाही, आपल्या गव्हाच्या पिठाचं करायचं नाही, आणि जर करायचं असेल तर त्यात आपल्याला थोडासा बारीक रवा टाकायचा आहे. परंतु आता याच्यात बारीक रवा टाकायची गरज नाही, मी डायरेक्ट आपल्या गिरणीवर, घरच्या गिरणीवरतीच हे पीठ दळून घेतलेलं आहे. हे पहा, अगदी अशा पद्धतीने हे पीठ मी दळून घेतले. मोठं मोठं, जास्त मोठं पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. आणि याच्या बाट्या मग खायला पण खुसखुशीत होतात आणि चांगले पण होतात. तर आता हे मी पीठ मोजून घेत आहे.
मोठं आहे ना ते मग.
तर पहा, आता हे 3 वाट्या पीठ मी इथं घेतलेलं आहे आणि एवढ्याची मी बाटी बनवणार आहे. तर पहा, सगळ्यात आधी मी चवीपुरतं मीठ घालून घेते. त्याच्यानंतर ओवा हातावर चुरून हा ओवा टाकायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर त्यात मिसळला जातो. आणि थोडीशी हळद घालून घेत आहे. आता आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे, कारण दालबाटीला तूप हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, म्हणून आपल्याला मोहन थोडंसं तूप गरम करून आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. चला तर आता हे मोहन आपण याच्यात घालून घेऊया. आता हे तुपाचं मोहन आहे पूर्ण पिठाला आपल्याला लागलं पाहिजे. थोडासा सोडा घालून घ्यायचा आहे, थोडासाच घालायचा, जास्त नाही घालायचा. त्याच्यानंतर पहा, आता हा असा आपला मुटका झाला पाहिजे तयार. म्हणजे काय होतं, आपल्या बाटीला फुगायला मदत होते. हा मुटका झाला ना मग आपलं पीठ परफेक्ट तयार झालं असं समजायचं. आणि आता हे आपण मळून घेऊया.
हा गोळा आपल्याला जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट. आपण जसं पोळीला पीठ बनवतो त्या प्रमाणात आपल्याला त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट असं मळून घ्यायचंय. त्यामुळं काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय आणि एक 10 ते 15 मिनिट आपल्याला हे पीठ झाकून भिजण्यासाठी ठेवून द्यायचंय. तर पहा, आता आपल्याला डाळ करायची, त्यासाठी ह्या 3 प्रकारच्या डाळी घेतल्यात. ही आहे मसूर डाळ, ही आहे मुगाची डाळ आणि ही आहे तुरीची डाळ. अशा 3 प्रकारच्या डाळी मी घेतल्यात. आता त्या स्वच्छ धुवून आपण शिजायला घालणार आहोत. डाळ शिजायला टाकली आहे. इकडे आपलं पीठ पण चांगलं भिजलंय. तर पहा, आता हे आहे स्पेशल बाटीचं भांड. आता हे राजस्थानी बाटीचं भांड आहे आणि आमच्याकडे जे फरशीवाला काम केलं त्यांनी मला ते भांडं दिलेलं आहे. त्याच्यामुळे मी आता त्याच्यात पण थोडी बाटी बनवते आणि पातेल्यात पण आपल्या साध्या पद्धतीने आपल्या घर भांड्यामध्ये आपण केक, ढोकळा असे पदार्थ बनवू शकतो. ही मोठी जाळी आहे आणि याच्या आतमध्ये पण एक छोटीशी जाळी आहे. हा पहा, खाली पण जाळी आहे आणि ही वरती पण जाळी आहे आणि तिला झाकण पण आहे.
तर आता इकडं पाण्याला उकळी येईस्तोपर्यंत मी इकडं स्पेशल बाटीच्या भांड्यामध्ये आपल्या बाट्या भाजायला ठेवीत आहे.
थोडंसं आपल्याला लांब ठेवायचे असतात, पण ते काय होतं, फुटतात.
पहा, ते भांडं थोडंसं गरम झालं, त्यानंतर थोडंसं अंतर ठेवून मी बाट्या त्याच्यावरती ठेवून दिल्या आणि झाकण लावून.
हे आहे त्याचं झाकण. आता मस्त आपल्याला मध्यम गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायच्यात. तोपर्यंत आपल्या इकडे पाण्याला पण आता मी चाळण ठेवून घेते.
आणि त्यामध्ये आता ह्या बाट्या घालून घेते राहिलेल्या. यात पण अंतर ठेवायचंय, म्हणजे ह्या चांगल्या आपल्या उकडून निघतील. झाकण ठेवते. वाव, मस्त फुललेत ना,
तर ह्या भांड्यामध्ये अगदी एक 15 ते 20 मिनिट मी बाटी ही चांगली भाजून घेतली आणि ती मस्त अशी क्रिस्पी आणि कुरकुरीत, वरून कुरकुरीत आणि आतून मऊसूद अशी बाटी भाजून निघली.
मस्त भाजले
हा बाटीचा प्रकार आपल्याकडे महाराष्ट्रात करत नाहीत. हा राजस्थानमध्ये सगळ्यात फेमस ही त्यांची थाळी आहे. पण चला कधीतरी आपण पण वेगळं केलं तर आपल्याला पण थोडंसं बरं वाटतं. आणि हे पहा आता ही उकडलेली बाटी ही तर खरंच खूप छान झाली होती, खूप फुगली होती.
है ना.
त्या बाटीपेक्षा पण ही बाटी जास्त फुगली होती. हिला पण 15 ते 20 मिनिट अगदी मध्यम गॅसवर मी चांगली उकडून घेतली होती, म्हणजे शिजून घेतली होती वाफेवरती.
मग आपली बाटी तयार झाली.
बाटी शिजली का कशी पाहायची, त्यामध्ये थोडंसं एक चमचा नाही तर चाकू घालायचा आणि त्याला काही नाही आलं म्हणजे बाटीचं सारण नाही आलं की आपली बाटी रेडी झाली असं म्हणायचं. आणि एका भांड्यामध्ये मग मी सगळ्या बाट्या काढून घेतल्या, उकडलेल्या वेगळ्या आणि भाजलेल्या वेगळ्या.
शिजली, झाली, शिजली म्हणायचं बाटी.
तर पहा आता मस्त अशी आपली बाटी तयार झालेली आहे. ही भाजलेली बाटी मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि उकडलेली पण बाटी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता उकडलेली बाटी आपल्याला कापून ती नंतर आपल्याला तळून घ्यायची आहे. ती थंड होते तोपर्यंत म्हटलं चला आपल्या डाळीला फोडणी देऊन घेऊया.
हे पहा, मस्त आपली डाळ शिजली आहे.
डाळीची फोडणी अगदी मी साधी आणि सिंपलमध्ये डाळ केली होती, जास्त मसाले वगैरे त्यामध्ये काही घातले नाहीत.
थोडी चांगली अशी घोटून घ्यायची. साधंच वरण बनवणार आहे.
सगळ्यात आधी तेल घेतलं, त्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी केली. डाळ मस्त शिजलेली होती, तिला चांगलीशी घोटून घेतली. डाळ आपली कधी पण शिजली की चांगली घोटून घ्यायची आणि मग तिची चव आणि ती सगळी मिळून मिसळून येते. तर पहा आता इथं मी काय केलंय, जिरी मोहरी लसूण घालून फोडणी केली आहे, हिरवी मिरची घालून घेतली आहे, त्यानंतर कढीपत्ता घालून घेतलाय, हिंग घालून घेतलं आणि चुरचुरीत अशी मस्त फोडणी दिली. तर आपल्या डाळीला फोडणी अशी कडक जर बसली तर डाळ खायला पण खूप चवदार लागते.
आपल्याला पाहिजे त्या थिकनेसमध्ये आपल्याला डाळ ठेवायची.
त्याच्यामुळं डाळीला फोडणी देताना कधी पण आणि कोणत्या पण भाजीला जर फोडणी देताना आवाज जर झाला चुरचूर तर आपल्या भाजीची चव वाढते.
अजून जर पाणी टाकायचं असेल तर टाकायचं. एवढंसं घालून घेते सगळं. पहा आता आपल्या डाळीची एकदम साधी आणि सोपी पद्धत, पण खायला एकदम मस्त असं हे डाळ लागते.
तर पहा आता फोडणी दिल्यानंतर लागेल तसं पाणी घालून घेतलं. आपल्याला जशी थिकनेस पाहिजे घट्ट पातळ त्या प्रमाणात मी पाणी घालून घेतलं आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलं. आधी पण थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता मीठ थोडंसं कमीच घातलं आणि कोथिंबीर टाकून डाळ सर्व करण्यासाठी तयार झाली. तर पहा आता आपल्या डाळीला उकळी येते तोपर्यंत इकडे बाटी पण थंड झाली होती. नंतर मग मी बाटी कापून घेतली, 4 भागमध्ये बाटी कापून घेतली आणि ती मला आता तळून घ्यायची होती.
मस्त बाटी आपली तयार झाली.
कारण थोडंसं चेंज म्हणून थोडंसं तळलेलं आणि थोडीशी भाजलेली बाटी आम्ही ठेवली होती. म्हटलं जशी पाहिजे तशी थोडी खाऊन पाहूया. तर पहा, मस्त अशी क्रिस्पी डाळ बाटी मी तळून घेतली. आता या तळून घेतलेल्या बाटीचा आपण चुरमा पण करू शकतो, पण आम्ही काही चुरमा केला नाही, फक्त तळून तशीच खाण्यासाठी घेतली. तर पहा, मस्त अशी आमची संध्याकाळची डिश आहे. भाजलेली बाटी, तळलेली बाटी, डाळ, तूप, कांदा आणि काकडी. तर असा आहे आमचा आजचा बेत. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
परत.
भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.